आर्थिक परिस्थिती बिकट असलेल्या दोन वेगवेगळ्या कुटुंबातील शिवाज्ञा सातपुते या एक वर्षाच्या आणि समर्थ देवकर या तीन वर्षाच्या चिमुकल्यांची हृदयाशी निगडीत अत्यंत गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया दगडूशेठ गणपती ट्रस्टच्या सहकार्याने करण्यात आल्या. जहांगीर हॉस्पिटलमध्ये तब्बल पाच ते सहा तास चाललेल्या या शस्त्रक्रिया यशस्वीपणे झाल्या आहेत. शस्त्रक्रियेनंतर जहांगीर रुग्णालयाचे विश्वस्त, पदाधिकारी आणि दोन्ही कुटुंबांनी मंदिरात गणरायाचे दर्शन घेत आरती केली. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे जय गणेश रुग्णसेवा अभियानांतर्गत आर्थिक परिस्थिती नसलेल्या रुग्णांच्या शस्त्रक्रिया विविध रुग्णालयात करण्यासाठी पुढाकार घेतला जातो. याच अंतर्गत दोन चिमुकल्यांच्या यशस्वी शस्त्रक्रिया नुकत्याच जहांगीर रुग्णालयात झाल्या. त्यानंतर मंदिरात आरती करण्यास जहांगीर हॉस्पिटलचे chairman doctor H C Jehangir, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विनोद सावंतवाडकर, गोपाळ फडके, डॉक्टर अशोक घोणे, ट्रस्टचे उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सुवर्णयुग तरुण मंडळाचे मंगेश सूर्यवंशी आदी उपस्थित होते. याबाबत बोलताना डॉक्टर एच सी जहांगीर म्हणाले, दगडूशेठ गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने दोन्ही चिमुकल्यांची अत्यंत गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडली. दगडूशेठ गणपती ट्रस्टचे रुग्णसेवेचे कार्य खूप मोठे असून आम्ही कायम या कार्याला पूर्णपणे सहकार्य करू, असे डॉक्टर जहांगीर यांनी यावेळी सांगितले.
आम्ही दगडूशेठचे आभार मानतात की आम्हाला बोलवले इकडे. आमची संबंध फार फार वर्षाची संबंध आहे. दुसरी वेळ मी आलो आहे इथे आणि गणपती महाराजचा आशीर्वाद मुल मुलग्यां <clears throat> मुलग्यांवर आहे की त्यांचं त्यांनी त्यांना व्यवस्थित केले. गणपती महाराजचा आशीर्वाद आमचे डॉक्टरांवर आहे की त्यांचा हात चांगला चालवला आणि हे मुलग्यांना आता आम्ही आता एवढी व्यवस्थित बघू शकतात. आणि आम्ही आभार मानतात की आम्ही आम्हाला इकडे बोलवलं आणि पुढं बी आम्ही येत राहू, आम्ही आपल्याला पाहिजे तेवढा सपोर्ट देत राहू.
महेश सूर्यवंशी म्हणाले, ट्रस्ट आणि विविध रुग्णालयांच्या माध्यमातून गरजूंना विनामूल्य आरोग्य सेवा देण्याचा आमचा प्रयत्न आहे. नुकतीच दोन लहान मुलांची जी हृदय शस्त्रक्रिया झाली ती दोन्ही कुटुंबे ग्रामीण भागातील आहेत. या एका शस्त्रक्रियेचा खर्च सात ते आठ लाख रुपये इतका होता, मात्र त्यांना विनामूल्य शस्त्रक्रिया करून देण्यात आली. गरजू रुग्णांनी ट्रस्टच्या कार्यालयात संपर्क साधावा, त्यांना आवश्यक ती मदत देण्याचा प्रयत्न ट्रस्ट नक्की करेल, असेही महेश सूर्यवंशी यांनी नमूद केले.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने जय गणेश रुग्णसेवा अभियानाच्या अंतर्गत आपण वेगवेगळ्या रुग्णांना दगडूशेठच्या वतीने आणि समाजातील जी प्रथितयश हॉस्पिटल्स आहेत त्यांच्या वतीने विनामूल्य सेवा देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि या सेवेचाच एक भाग म्हणून ज्या दोन छोट्या मुलांना जहांगीर हॉस्पिटलमध्ये आपण हृदयाच्या शस्त्रक्रिया करून दिल्या, ते दोन्ही दोन्ही फॅमिली ह्या ग्रामीण भागातल्या आहेत. अतिशय हालाकीची परिस्थिती त्या दोन्ही कुटुंबियांची आहे आणि ती दोन छोटी बालकं त्यांच्या हृदयावर जी शस्त्रक्रिया आहे ती नेहमीची नव्हती, ती अतिशय क्लिष्ट होती आणि त्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली जहांगीर हॉस्पिटलच्या ही अतिशय यशस्वीरित्या पार पडलेली, ज्याचा खर्च जवळजवळ आठ ते साडेआठ लाख रुपये एका सर्जरीला हा येत असतो. परंतु द श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट आणि जहांगीर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने जहांगीर हॉस्पिटलनी ही ह्या surgery विनामूल्य करून दिलेल्या आहेत आणि त्या दोन लहान बाळांच्या चेहऱ्यावर एक हास्य त्यांनी निर्माण केलेलं आहे आणि त्या कुटुंबालाही खूप मोठा दिलासा मिळालेला आहे. गणपती बाप्पाच्या कृपेने हे सगळं घडलं आहे आणि समाजामध्ये असे जे पेशंट्स आहेत की ज्यांना प्रतिकूल परिस्थिती आहे परंतु उपचार घेणं किंवा शस्त्रक्रिया करणे शक्य नाही, त्यांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या ऑफिसमध्ये संपर्क साधावा आणि ह्या माध्यमातून जमेल तेवढी सेवा करण्याचा निश्चितपणे प्रयत्न हा दगडूशेठच्या वतीने आम्ही करत राहू.
नमस्कार, माझे नाव सुमित रमेश सातपुते. माझा मुलगा अ, शिवाद्य सातपुते, त्याच्या हार्टची ओपन surgery होती. कुठे पण म्हणजे जास्त क्रिटिकल असल्यामुळे इकडे होत नव्हतं, परंतु आम्हाला जहांगीर हॉस्पिटल आणि दगडूशेठच्या मार्फत अ, भरपूर काही सेवा झाल्या, म्हणजे स- भरपूर जणांनी मदत केली. त्याच्यामध्ये आमचे अशोक डॉक्टर गोणे सर पण होते. भरपूर जणांनी मदत केली असल्यामुळे सर्वांचे मनपूर्वक आभार. खूप खूप धन्यवाद सगळ्यांना.
माझं नाव अभिजित विजय देवकर. माझा मुलगा समर्थ देवकर, त्याला फुल क्रिटिकल कंडिशन होती, त्याला हृदयाला होल होतं, तर माझं ऑपरेशन संपूर्ण मोफत झालं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद, आभार मानतो. मी पुण्यामध्ये येरवड्यामध्ये राहतो. गेला होतो पण कुठं मदत नाही भेटली. जहांगीर हॉस्पिटलमध्ये मदत भेटली, माझी खूप मदत झाली.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.